मंडळी, तुमचं पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मी नेहा. आज मी तुमका असो एक खतरनाक अनुभव सांगणार आसय तेचो तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार करूक शकत नाही. ह्यो अनुभव माका स्वतः किलो होतो. मी त्यावेळी जा काय केलंय ती माझी जीवनातली खूप मोठी चूक होती. ही घटना तेव्हाची हा जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकत होतोय. तेव्हा मी गर्ल्स हॉस्टेलमध्ये राहायचोय. माझे तेव्हा पाच रूममेट होते. पूजा, सपना, मानसी, पूर्वा आणि प्राजक्ता. आमची तेव्हा चांगलीच मैत्री झाली होती. आमचा तेव्हा कॉलेजचा तिसरा वर्ष चालू होता. त्यामुळे गेली दोन वर्षा आम्ही सहा जणी एकत्रच राहिलेलो. त्यामुळे आमच्यात खूप चांगली मैत्री होती. आम्ही एकत्रच जेवायचो, एकत्रच अभ्यास देखील करायचो. आम्ही त्यावेळी कसलाच टेन्शन नाही घ्यायचो. आम्ही रोज खूप धमाल करायचो. कधी कधी तर आम्ही कॉलेज बंक मारून खंय खंय फिराक पण जायचो. आम्ही त्या कॉलेज लाईफमध्ये खूप मजा केल्लो. पण त्यावेळी आम्ही अशी एक गोष्ट केलो त्याची शिक्षा आम्ही अजून भोगतो. तेव्हा आमची तिसऱ्या वर्षाची परीक्षा जवळ इली होती. त्यामुळे आम्ही सहाजणी एकत्रच रात्रीचे अभ्यास करूक बसायचो. एकत्र अभ्यास केल्यामुळे परीक्षेची चांगली तयारी व्हायची. एकदा रात्री आम्ही असेच अभ्यास करत बसलेलो, तरी रात्रीचे बारा वाजून गेले होते. तेव्हा पूजा बोलली, चला यार आता बस करा, खूप अभ्यास केलास, एवढा अभ्यास केलास तर बोर्ड फाडून टाकशाल. माझ्याकडे एक आयडिया हा, आपल्या मस्त माइंड फ्रेश होऊन जाईल. मग सपना बोलली, कसली आयडिया? तेव्हा पूजा बोलली, माझ्याकडे Ouija Board हा, मी लहान असताना तो घेतलेला आहे, पण कधी वापरूक नाही. आज मस्त वेळ हा आणि आपलो टाइमपास पण होतलो, काय बोलतास? मग त्यावर मी बोललोय, काय पूजा तुझं असल्या गोष्टींवर विश्वास हा? अगो भूताबिता काय नसतात आणि ह्यो सगळो खेळ पिक्चरातच दाखवतात, पण ता काय खरा नसता, ते उगाचच कायव दाखवतात. मग पूजा बोलली, होय गो माका ता माहिती हा, पण आपल्याक ट्राय करूक काय जाता, बघूया तरी काय होता आता. एखादा हय भूत बीत असला तर बोलाक गावात, थांब मी ता बोर्ड घेऊन येतोय. एवढा बोलान पूजा आतल्या खोलीत गेली आणि माळ्यावर टाकलेला ता Ouija Board घेऊन इली.
त्या बोर्डवर ए टू झेड अल्फाबेट्स लिहिलेले होते आणि खाली झिरो टू नाईन असे अंक टाकलेले होते आणि त्या बोर्डच्या वरच्या दोन कोपऱ्यात येस आणि नो असा लिहिलेला होता. मग पूजान त्या बोर्डच्या चारोल्या बाजूक मेणबत्ते पेटवल्यान आणि त्या खोलीचे सगळे लाईटी बंद करून घेतल्यान. मग आम्ही सगळेजणी त्या बोर्डच्या भोवती गोल बसलो. मग पूजा बोलली, या बघा, काय झाला तरी ही जागा सोडायची नाही आणि कोणी घाबरा नको. ही जर जागा सोडून तुम्ही पळालास तर त्या आत्म्याक राग येऊ शकता. पूजाची ती वाक्य ऐकान माका जरा भीतीच वाटत होती. त्या बोर्डवर एक मोठी रिंग होती. त्या रिंगवर आम्ही सहावल्या जणींनी बोट ठेवलेला होता. मग पूजा बोलली, जर कोण होय आमच्यासोबत खंयचो आत्मा असात तर त्यांनी काहीतरी करून दाखवा. तसा अचानक सगळीकडे स्मशान शांतता पसरली. त्या आवाजान सगळी शांतता भंग झाली. आमका वाटला की काहीतरी वाऱ्यान पडला असात. बघता क्षणी आमका काय समजाच्याच आधी मधोमध ठेवलेली ती रिंग आपोआप हालाक लागली. आमका चांगलो झटकोच बसलो, कारण असं होणार तर शक्यच नाही होता. आमका चांगलोच घाम फुटाक लागलो. तेव्हा पूजा बोलली, थांबा, घाबरा नको, काय नाही होचा. आपण जर या अर्धवट सोडलं तर आपल्या जीवाक धोको असा. तसा अचानक गच्चीवर ना कोणतरी चलता असो आवाज येऊक लागलो. आणि अचानक आमच्या रूमचो फॅन आपणच हलाक लागलो. आता मात्र आम्ही सगळेजणी खूप घाबरलो. आम्ही या सगळा करून खूप मोठी चूक केलो, पण त्याचो आता काय फायदो नाही होतो. वेळ निघान गेलो होतो. तशी पूजा अचानक बोलली, कोण हा हय? हय जर कोण असात तर त्यांनी या बोर्डवरची रिंग हलवून दाखवा. तशी ती रिंग आपणच हलाक लागली. माझे अक्षरशः हात कापाकत लागले. माका काय सुधरतच नाही होता. बघता क्षणी आमची ती रूम थंडगार पडाक लागली. याआधी एवढा कधीच वातावरण थंड झाला नाही होता, तेवढा त्या दिवशी झाला होता. मग पूजा बोलली, तू कोण हस, बाई की पुरुष? बाईचो आत्मा असात तर येस म्हण आणि पुरुषाचो आत्मा असात तर नो म्हण. तशी ती बोर्डवरची रिंग येसवर येऊन थांबली. मग पूजा बोलली, तू हय काय करू केलंस? तेव्हा ती रिंग आयवर गेली, मग डब्ल्यूवर इली, मग परत आयवर गेली, मग परत दोनदा एलवर इली, नंतर केवर गेली, मग आयवर इली, मग परत दोनदा एलवर गेली. तसो अचानक आतल्या रूमसून आवाज इलो.
तो आवाज ऐकान आमच्या पायाखालची जमीनच सरकली. तसे आम्ही पेटवलेले सगळे मेणबत्ते अचानक विझले. तसं सगळीकडे किनाट काळोख पडलो. आम्ही त्यावेळी चांगलेच अडकलो, कारण आमच्यापैकी कोणच थंयना उठान लाईट पण लावू शकत नाही होता. कारण एखादो आत्मा थंय इलो की तेका परत मार्गी लावल्याशिवाय कोणाकच जागा सोडूक येत नाही. त्यामुळे आमच्याकडे थंय बसान रावल्याशिवाय पर्यायच नाही होतो. सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती. तसो अचानक असा वाटत होता की कोणतरी आमच्या भोवती गोल गोल फिरता. माझे काळजाचे ठोके वाढतच चालले होते. मग मी पूजाक बोललोय, आता काय करूया, असाच जर चालू राहिला तर आपला काय खरा नाही. तशी पूजा बोलली, थांबा, आपण या आत्म्याक परत मागे पाठवूया. पण पूजाक सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचो अनुभव नाही होतो. ती आपली अशीच बडबडाक लागली, जो कोण हय आत्मा इलो असात तर त्यांनी परत आपल्या मार्गान मागे जा. तशी परत सगळीकडे शांतता पसरली आणि अचानक त्या बोर्डवरची रिंग आपणच हलली आणि नोवर जाऊन थांबली. आम्ही आता समजलो की आता आमचा काय खरा नाही. पण तेव्हा पूजाक माहिती नाही होता की जोपर्यंत मेणबत्ती पेटत असतत तोपर्यंतच तो आत्मा आपला ऐकता. एकदा ते विझले की तो आत्मा सहसा मागे जायत नाही. जोपर्यंत ते आपण परत पेटवत नाही तोपर्यंत तो आत्मा थंयच भटकत राहता. तसा अचानक आमच्या आतल्या खोलीचा दार आपणच उघडला. आता मात्र आमका समजला की पुढे काहीतरी नक्कीच भयंकर घडणार हा. तसा माका जाणवला की माझ्या उजव्या हातात कोणतरी स्पर्श केल्यान. तो स्पर्श एकदम थंडगार होतो. माका स्पष्ट जाणवत होता की कोणतरी माझ्या बाजूक उभा हा. पण माझ्यात तेव्हा थंय बघूची हिंमतच नाही होती. बघता बघता सगळेजणी रडाकत लागले. खूप अंधार असल्यामुळे कोण खंय बसला ता कळतच नाही होता. फक्त आवाज तेवढो येत होतो. तशी माका समोरच्या भिंतीवर एक पांढरी सावली दिसली. मी खूप घाबरलोय. माझी दातखिळीच बसली. ती सावली काही क्षणार्धातच गायब झाली. मी परत पूजाक हाक मारलय, पूजा आता काय करूया सांग ना, माका खूप भीती वाटता. पण काय केल्या पूजा काय बोलतच नाही होती. मग सगळेजणी पूजाक हाक मारूक लागले, पण पूजा काय उत्तर देत नाही होती. मग लगेचच मी पूजाक हात लावून बघलय तर तिचा शरीर शाप थंडगार पडला होता. माका समजला की नक्कीच काहीतरी गडबड हा. तशी अचानक पूजा जोरात ओरडली.
आणि उठान अक्षरशः पळाकत लागली. आम्ही खूप घाबरलो. आमका खंय वाट गावात थंय आम्ही पळालो. आम्ही पाच जणी कशी कशी त्या रूमच्या बाहेर पडलो, पण पूजा मात्र त्या रूमच्या काय बाहेर पडूक शकली नाही. आम्ही बाहेर पडताच खूप आरडाओरडा केलो. तसे आजूबाजूचे मुली धावत इले. मग आम्ही सगळेजणी एकत्र मिळान हिंमत करून त्या रूमच्या आत गेलो आणि लाईटी वगैरे लावलो. तेव्हा पूजा आमका एका कोपऱ्यात रडत बसलेली गावली. आम्ही लगेचच तिका बाहेर काढलो, पण तोपर्यंत खूप उशीर झालो होतो. त्या आत्म्यान पूजावर चांगलोच कब्जो केल्यान होतो. ती पुढे वेड्यासारखीच वागूक लागली. तिका तिच्या आई वडिलांनी खूप फिरवल्यानी, खूप देवदेवस्की केल्यानी, पण तिच्यावर काय फरकच पडलो नाही. आमच्या एका चुकीमुळे पूजाचा पूर्ण आयुष्य फुकट गेला होता. त्याचबरोबर त्या घटनेचो आमच्यावर सुद्धा असर पडलो. आम्ही सुद्धा त्याची शिक्षा अजूनही भोगतो. त्या घटनेपासून आमच्यापैकी कोणाचाच चांगला झाला नाही. कोणचं शिक्षण अर्धवट राहिला तर कोणचं लग्नच जुळला नाही. असे बरेचसे परिणाम आमका सगळ्यांका भोगूचे लागले. त्यामुळे मी तो दिवस आयुष्यात विसरू शकत नाही होतोय. आमच्या एका चुकीमुळे आमच्या सगळ्यांचे आयुष्य बदलूनच गेली होती. त्यामुळे तुमका जाता जाता एकच सांगतोय, तुम्ही आयुष्यात खूप मजा करा, खूप काम करा, पण जा काय करशाल ता विचारपूर्वक करा, कारण एकदा वेळ गेली की ती परत येत नाही. मग त्याचे परिणाम आपल्याक आयुष्यभर भोगूचे लागतात. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींका ह्यो व्हिडिओ शेअर करूक विसरा नको. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटा हा ती मात्र दाबूक विसरा नको. देवाची घंटा ती. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.